आखिल भारतीय मराठी नाट्य परिषद पिंपरी चिंचवड शाखा 29व्या वर्धापन दिनानिमित्त सत्कार व पुरस्कार वितरण सोहळ्याच्या निमित्तानं उपस्थित असलेले गेले 28 वर्ष पूर्ण होऊन 29व्या वर्षामध्ये पदार्पण करत असताना पहिल्या वर्षापासून तर 28 वर्षापर्यंतच्या कारकिर्दीचे साक्षीदार असलेले राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार या ठिकाणी नेहमीप्रमाणेच विशेषतः महाराष्ट्र राज्यात नव्हे तर देशभर नव्हे तर आंतरराष्ट्रीय क्षेत्रामध्ये देखील आपला कार्यक्रमानं नावलौकिक मिळवल्याने विशेषतः मला वाटतं अशोकराव 12,000 प्रयोग झाले असतील तुमचे ना? हां, आता किती वर्ष अजून 24, 25, 26 किती हजार होतील सांगता येत नाही, परंतु अशोक हांडे या ठिकाणी प्रमुख विश्वस्त म्हणून आज तुम्हाला मी आवर्जून या ठिकाणी बोलवलेलं आहे. या व्यासपीठावरील सर्वात तरुण व्यक्ती की ज्यांना जीवन गौरव पुरस्कार प्राप्त झालेला आहे, ते तरुण व्यक्ती म्हणजे आता 81व्या वर्षात पदार्पण करत आहेत, सुरेश साकोळकर सर. आणि त्यांच्या संगीत नाटकामध्ये त्यांचा वावर पाहिल्यानंतर त्यांचं वयाबद्दल कुणी चर्चाही करणार नाही, परंतु ते नेहमी आम्हाला प्रेरणादायी असणारे सुरेश साकोळकर सर आहेत. या ठिकाणी आम्ही एक महाराष्ट्राची वैभवशाली परंपरा आहे नाट्य क्षेत्रामध्ये, रंगभूमीवरची. अनेक दिग्गज कलावंत पुढच्या पिढीला प्रेरणा देऊन गेलेले आहेत. त्यातले काही जी व्यक्ती आहेत की जे अजरामर आहेत की त्यांच्या नावानं आम्ही पुरस्कार देऊन त्यांची वैचारिक देवाणघेवाण आजची पिढी सांभाळत आहे. ती रंगभूमीची सेवा त्याच पद्धतीने त्याच नवीन पद्धतीनं ते स्वीकारून वाटचाल करीत आहे. म्हणून आम्ही या ठिकाणी बालगंधर्वांची निरस्कारा पेंढारकरांमध्ये पाहिली, त्यांनी त्यांचं आज त्यांना त्या पुरस्कार प्राप्त देत आहोत. संकर्षण करारे म्हणजे आचार्य अत्रे म्हणजे काय की विडंबन, वक्ते, लेखक, साहित्यिक, नाटककार, किती प्रकार आहेत तुमच्यामध्ये सुद्धा तेच प्रकार आहेत संकर्षजी. तुम्ही त्यांचा वारसा जतन करताय म्हणून आज आमच्या रसिक प्रेक्षकांच्या वतीनं प्रवीण तरडेंबद्दल आता काय बोलावं. प्रवीण तरडे आमच्या ह्याच रंगभूमीच्या एकांकिका स्पर्धेतून आमचं पारितोषिक घेऊन गेलेले प्रवीण आहे. त्यामुळं आता ते प्रवीण एवढे प्रावीण्य मिळवलं त्यांनी की आता आम्हाला सांगावं लागतं की आणि आम्हाला अभिमान वाटतो महाराष्ट्राला की आम्ही प्रवीण तरडेचे मित्र आहोत. एवढं मोठं आणि रांगडा जे अरुण सरनाईकांचं जे रांगडं व्यक्तिमत्व होतं त्याचं त्या रांगडं व्यक्तिमत्वाचं जतन तुम्ही निश्चितपणे करत आहात. स्पृहा जोशी तुमच्याबद्दल खूप काय बोलण्यासारखं आहे, पण मला कधी कधी असं वाटतं की तुमच्यासारख्या कलावंतांना श्याम बेनेगल, गोविंद निहलानी, म्हणजे माझे आवडते चित्रपट चक्र, आक्रोश, मंडी, निशांत, अंकुर असे जे काही चित्रपट आहेत, हे चित्रपटात अशी काहीतरी तुम्हाला भूमिका मिळावी, त्याचं निश्चित तुम्ही सोनं कराल. म्हणून स्मिता पाटील नावानं तुम्हाला पुरस्कार देत आहेत. तुमचं पत्र, अरविंदजी, तुमचं पत्र वाचता वाचताच रडतं माणूस. त्यामुळं तुम्ही असे एक तर प्रतिभावंत लेखक जयंत दळवींची तुम्ही आठवण करून देता आणि त्याच पद्धतीने भविष्याच्या वाटचालीमधले आमचे कलावंत, मग सुवर्ण असेल, रतीजी असतील, जम्माड असतील, ही सर्व मंडळींचा आम्ही आणि आमच्या स्थानिक कलावंतांचा देखील आम्ही या ठिकाणी सत्कार करत आहेत. सुवर्णा सुद्धा म्हणजे लावणी नृत्य करत असताना विशेषतः अभिनय करत आहे आणि विशेषतः ती इंजिनियर आहे, उच्च शिक्षित आहे. त्यामुळं त्यांचंही मी आज या नवीन पिढीला एक रती देखील उत्तम चित्रकार आहे. अशा पद्धतीने आम्ही परंपरा जी सत्कार करण्याची ठेवलेली आहे ती परंपरा आम्ही जोपासत आहोत. खरं तर 28 वर्ष फार मोठा प्रवास, पण एक चांगलं आहे, आमच्या संस्थेच्या अध्यक्ष बदलले नाहीत किंवा बदलायसाठी कुणी प्रक्रिया पूर्ण केली नाही आपल्या नेहमीप्रमाणे मध्यवर्तीगत. त्या अशोक हांडेंना चांगली कल्पना आहे वरती काय होतं. परंतु हे सर्व करत असताना, ही सर्व वाटचाल करत असताना मला एक आवर्जून अशोकराव तुम्हाला मी बोलवण्यापाठीमागची एक भूमिका सांगितली की ह्या ठिकाणी आपण पाहुणे बोलवतो किंवा पाहुणे उपमुख्यमंत्री म्हणून किंवा किंबहुना आपले काही त्यांच्या प्रती कामं असतात, स्वार्थ पण असतो. परंतु बऱ्याच वेळा असे काही नेते मंडळी आहेत, मी 30-35 वर्ष या क्षेत्रामध्ये काम करत आहे, की एका विशिष्ट कार्यपद्धतीमध्ये त्यांचा नावलौकिक असतो. आता आमच्या त्यांची मी म्हणजे काहीतरी इथं वकिली करण्यासाठी आलेलो नाही, परंतु जे त्यांचं योगदान आहे ते माझ्या ह्या सर्व बसलेल्या व्यासपीठावरील कलावंतांना समजावं की नेमकं असे काही नेते आहेत. आता अजितदादांबद्दल काय बोललं जातं की बाबा सकाळी उठून वक्तशीर असणारा नेता, विकासानं झपटलेला, म्हणजे बिघडलेली हिंजवडी सुद्धा सरळ करणारे आणि चाकणच्या चौकात जाऊन सुद्धा सरळ करणारे असे काही अजितदादा आहेत. परंतु नेमकं त्यांचं ते कला बाबतीत काहीच बोलत नाहीत. ते तुझं काम आहे, तुला काय पाहिजे तेवढं सांग. अशोकराव, आपली 5 लाख वर्षाला महिन्याला आपली तूट भरत होती मध्यवर्ती शाखेची, आणि उदय सामंत आमचे त्यावेळेस त्यांच्याबरोबर होते. आणि रत्नागिरीच्या संमेलनामध्ये आम्ही त्यांना सांगितलं की उदय सामंत देखील आमचं नेतृत्व करत असताना त्यांनी खंत व्यक्त दाखवली. त्यावेळेसही दादा अर्थमंत्रीच होते आणि आपल्या मध्यवर्ती शाखेसाठी अजितदादांनी 5 कोटी रुपये कायमस्वरूपी त्यांनी दिलेले. नंतरच्या कालाकारामध्ये त्यांच्या अर्थमंत्रीपदाचा त्यांना वाटचालीसाठी महाराष्ट्राच्या राज्यासाठी काय फायदा आहे तो होत राहतो, ते करत राहतात, त्यांचं ते करतोय म्हणून ते करत असतात. परंतु नाट्यसंमेलन 1999 साली जेव्हा 79वं संमेलन आणि माझ्या नाट्य परिषदेने, मला अभिमान आहे वर्धापन दिन साजरा करत असताना एकाच नाट्य परिषदेने दोनदा संमेलन घेण्याचा योग फक्त आमच्या शाखेला मिळालेला आहे. आणि ते सद्भाग्य करत असताना किंवा मी त्याचं सांगणार की आम्ही नाट्य शाखेने केलं, अमुक केलं, तमुक केलं, पण आर्थिक गणित फार वेगळी असतात नाट्य संमेलनाची. त्यावेळेस देखील अजितदादा कार्यकर्ते म्हणून पाठीमागे उभे राहिले आणि 79वं संमेलन झालं. तोच योगायोग वाटचालीमध्ये अर्थमंत्री परत झाले आता 100रावं नाट्यसंमेलन विश्वस्त म्हणून मोठे साहेब असतील किंवा सर्वांनी मुंबई या ठिकाणी घेण्याचं ठरवलेलं होतं. पण अजितदादांचा राजकीय समीकरण बदलल्यानंतर दादा अर्थमंत्री झाले आणि तोच धागा मी पकडला. आमच्याकडून 10 कोटी रुपये तुम्हाला मिळणार आहेत नाट्यसंमेलनाला, तर नाट्यसंमेलन 100रावं नाट्यसंमेलन माझ्या पिंपरी चिंचवडच्या भूमीत झालं पाहिजे, मोरया गोसावीच्या भूमीत झालं पाहिजे, चाफेकरांच्या भूमीत झालं पाहिजे. आणि ते त्यांना मी बोललो नाही, मी सांगायचं ते काय ते सांगितलं उदय सामंतांना की अशा पद्धतीने. त्याच वेळेस देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, आमचे एकनाथजी शिंदे असतील, विशेषतः सर्वांनी पाठिंबा दिला. आणि विशेषतः उदय सामंत यांचे मी मनापासून धन्यवाद देतो की त्यांनी पूर्ण सहकार्य या संमेलन घेण्यासाठी केलेलं आहे. या ठिकाणी अनेक वाटचाली करत असताना या सर्व पाठीमागं अजितदादा उपस्थित राहिले नाहीत ते काही कारणामुळं, पण अशोकराव, अजितदादांनी ते 100रावं संमेलन यशस्वी करण्यासाठी नागपूरला 5 मिनिटाच्या भेटीमध्ये 2 दिवसाचं संमेलन करून टाकलं आणि त्यांनी संपूर्ण ताकद आमच्या पाठीमागे उभी राहिली. आणि आज त्याचं फळ म्हणून या ठिकाणी 100रावं संमेलन की जे पिढ्यानपिढ्या लक्षात राहील ते अधोरेखित करण्याचं काम, त्याच्यामध्ये सिंहाचा वाटा. त्यावेळेस त्यांना व्यासपीठावर ते आले नाही, त्यांना सन्मान करण्याचं राहून गेलं, म्हणून विश्वस्त म्हणून तुम्हाला या ठिकाणी आमंत्रित केलं की तुमच्या हस्ते मध्यवर्तीच्या वतीनं त्यांचा सन्मान या ठिकाणी व्हावा. दादा 28 वर्ष, मी अधिक वेळ घेणार नाही दादा, 28 वर्ष की खरं तर महानगरपालिकेत मी 25 वर्ष आहे, परंतु मला आनंद एका गोष्टीचा आहे, महानगरपालिकेत साधं प्रभाग सदस्याचं अध्यक्षपद देखील मला निश्चितपणे मी मिळालं नाही. पण मला एक आनंद आहे की 100 वर्षामध्ये महाराष्ट्राचं अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद उपाध्यक्ष या शहरात कुणाला मिळालं नाही, ते मला मिळालं. आणि जो भूमिपुत्र आहे आमचा प्रशांत दामले, ह्या भूमीतनं शिक्षण झालेलं आहे, ते अध्यक्ष आणि मी उपाध्यक्ष, हा दुर्मिळ योग माझ्या आयुष्यामध्ये घडला. आणि हे सर्व करत असताना ही सर्व वाटचाल माझ्या आयुष्यातली ही 28 वर्षाच्या वाटचालीमध्ये खारीचा नव्हे तर सिंहाचा वाटा मी आवर्जून प्रामाणिकपणे रंगभूमीवर, नटराजाच्या भूमीवर मी आवर्जून सांगतो की केवळ आणि केवळ अजितदादामुळं हा जी वाटचाल आहे किंवा जो प्रवास आहे तो अतिशय सुखकारक झालेला आहे. दादा, 28 वर्ष झाले मी एकच मागणी करतोय, तुम्ही मध्ये लक्ष टाकलेलं होतं, बंडसाहेब होते, नाट्यसंकुल करायचं आहे, नाट्यसंकुल करायचं आहे, आम्ही 25-30 वर्ष पाठीमागे लागलेलो आहे. आणि अर्थात ते काय कशामुळं योग लागतात, 100रावं संमेलन कदाचित व्हायचं असेल, आमचे काहीतरी आम्हाला सिद्ध करायची संधी मिळायची असेल म्हणून ते थांबलेलं असेल, पण दादा त्यामध्ये तुम्ही स्वतंत्र ह्या ठिकाणी लक्ष देऊन तुमचीच यंत्रणा लावून, कारण आमच्या यंत्रणेतनं जरा थोडे अडथळे खूप येतात, तुमच्या यंत्रणाच्या माध्यमातून तुम्ही योग्य रीतीनं आणि मला ह्या परिसरातील माझे गोरगरीब कलावंत असतील, उपेक्षित कलावंत असतील, हे सातत्याने केवळ वर्धापन कार्यक्रम होत नसतो, आमचं सातत्याने शिबिर असतं, एकांकिका स्पर्धा असतात, बालनाट्य स्पर्धा असतात, बालनाट्य शिबिर असतात, शिक्षकांचं शिबिर असतं, अनेकांचं सतत सातत्याने ही चळवळ सुरू आहे आणि ती ठेवण्यासाठी आम्हाला नाट्यसंकल्प आवश्यक आहे. मी सर्व कलावंतांना भविष्याच्या वाटचालीसाठी तुम्हाला अनंत अनंत खूप खूप शुभेच्छा देतो. तुमचं वय काय होणार नाही, कारण का मोरया गोसावीचा प्रसाद घेऊन चाललेले आहेत तुम्ही, आणि हा प्रसाद जे आहे, हा पुरस्कार आहे, हा आमचा पुरस्कार हा त्या व्यक्तींच्या नावानं जरी असला तरी ह्या मोरया गोसावीच्या भूमीतनं प्रसाद मिळतो. आणि संकर्षण प्रशांत दामलेंना मोरायचा आशीर्वाद मिळाल्यानंतर ते काय किमया करतात कल्पना आहे. तुमची किमया आता तुम्ही चालू केलेलीच आहे, ती वृद्धिंगत हो, अशा सर्व कलावंतांना मी शुभेच्छा देतो व माझे दोन शब्द संपवतो.